पारोच्या घरात गेल्याबरोबर प्रत्येक खोलीमध्ये जायचं, कावळ्यासारखी मान बाहेर काढायची आणि पारोला हाक मारायची, पारो पारो. ते पारो देवघरात असते, पटकन बाहेर येते.
यावंडी ఇప్పుడు వచ్చినావా, ఎక్కడ వచ్చినావా, ప్రేమించావా?
हो पारो. म्हणजे हा लव सीन आहे, तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीचा आवाज त्या तेलुगू सिनेमाचा असतो. पण तुम्हाला सांगतो, हे जसे आवाज असतात तसे गाण्यांचे आवाज असतात. गाण्यांचे आवाज म्हणजे माझा एक मित्र आहे, त्याला उलटं गाणं म्हणायची सवय आहे, उलटं. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, तो उलटं म्हणतो. बोणीच्या लिमडा जागे मांजर चंपला जोग बा, जागा म्हणा असला पाप जोग कात येईना, यगा पली झोट्यात रट्यात गो उताईची कननानी वरवे पल्या जोगाई जाई जू टमी पण्या पाळ्यांच्या. असं म्हटल्यावर बाळ पाळण्यात राहील का ते? पण प्रत्येक गाणं विशिष्ट पद्धतीने यायला पाहिजे. तर साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, साधं उदाहरण सांगतो. नाच रे मोरा आंब्याच्या वनात हे बालगीत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. किंवा साधं तुम्हाला सांगतो, एखादी लावणी म्हणणारी गायिका असेल, तिच्याकडे भक्तिगीत गेलं, भक्तिगीत, त्या भक्तिगीताचं असं होतंय, अहो राया सख्या सजना मन रमना जरा शुभं करोती म्हणा, अन राया जरा शुभं करोती म्हणा, आणि हिच्यासाठी शुभं करोती म्हणा, अन जर्रा जर्रा शुभं करोती म्हणा, अन काय चाले, त्या गाण्यात स्वभावच बदलून जातो तुम्हाला सांगतो. पण प्रत्येक गाणं जे असतं ते विशिष्ट पद्धतीने यायला लागतं. विशिष्ट पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एखादं बालगीत तुम्हाला माहीत आहे, नाच रे मोरा आंब्याच्या वनात. या नाच रे मोरा आंब्याच्या वनात बालगीताचा जर पोवाड झाला तर असा होईल, मोर नाचायला लागलेला आहे, काळा काळा कापूस पिंजायाला, ढगा शिवारा धुंजायाला, आणि बागामध्ये मोर नाचायला महाराज गडावरनं खाली येते. असं म्हटलं तर लहान मुलं पळून जातील तुम्हाला सांगतो. पण तुम्ही जेव्हा लहान मुलांना गाणं म्हणायला सांगता फार गंमत असते. माझ्या बहिणीची मुलगी आहे छोटीशी, तिला एकदा विचारलं काय गाणं म्हणते सांग बरं. उभारले आणि गाणं म्हणायला सुरुवात केली,
हले मान हले मान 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 हले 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 कुतना हले कुतना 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 हले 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 मान.
ते हरे राम हरे रामचा हलेमान हलेमान करून टाकलं तिने. एखादा लहान मुलगा असेल त्याला गाणं म्हणायला सांगा, त्याची फार गडबड असते. हे टिल्लू जोकर म्हण, टिल्लू जोकर लवकर म्हण, चल चल टिल्लू जोकर.
टिल्लू जोकर राणीचा नोकर चोरून खातो पोळी साखर, राणी मारते छमछम छडिया, टिल्लू मारतो टुनटुन, एवढंच येते.
एवढंच येतं नाही, चार ससे पिटुकले म्हण.
चार ससे पिटुकले त्यांनी केले नाटुकले, नाटकाचे नाव काय, खाली डोके वर पाय. पहिला ससा घसरला, दुसरा भाषण विसरला, तिसरा बसला लपून, चौथ्या गेला झोपून, एवढंच येत आहे.
त्याला ते एवढंच येतं सांगायची फार गडबड असते तुम्हाला सांगतो.
पण हे जसं गाणं असतं की नाही, हे जसं गाणं असतं तसं दूरदर्शनवर दक्षिण भारतीय शास्त्रीय संगीत गाणं असते. ते गाणं म्हणताना व्हायलिन आणि गाणं एकत्र चाललेलं असतंय. पलीकडच्या खोलीत बसलेल्या माणसाला व्हायलिन कधी वाजतं आणि गाणं कधी वाजतं कळतच नाही. मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवतो, नीट ऐका. सा ग ग ग ग ग री री प म म ग ग ग री सा य राम य राम य राम रा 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 राम. इतकं ते गाणं चाललं आपल्याला कळतच नाही गाणं कधी वाजतंय आणि व्हायलिन कधी वाजतंय. <clears throat> पण हे गाण्याचे जसे आवाज असतात तसे भाषणांचे असतात. माझ्या मित्राची मुलगी आहे, वर्षभर 15 ऑगस्ट भाषण करते, जानेवारी ते डिसेंबर, 12 महिन्यामध्ये कधी सांगायचं श्रद्धा भाषण.
पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, 1947 साली आपल्या हुतात्म्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद.
संपलं तिचं भाषण. कधी सुरू झालं कधी संपलं कळतच नाही. आणि एखाद्या लहान मुलाला भाषण करायला सुरू सांगा तुम्ही, ती काय करते, भाषण विसरते ते. आणि त्याची आई वडील मामा कोण आजूबाजूला उभे असतात आणि ती त्याला काहीतरी हात वर करून दाखवते, त्याच्याप्रमाणे भाषण करत असे, विसरलेलं असतं.
पूज्य गुरुजन वर्ग, पूज्य गुरुजन वर्ग, तुम्ही नाही तुम्ही, आज 15 ऑगस्ट आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, आज 15 ऑगस्ट आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, आज 15 ऑगस्ट आहे. महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, आज 15 ऑगस्ट.
तो सगळ्या देशाला सांगतो, नेत्यांना सांगतो, आज 15 ऑगस्ट देश कसा चाललाय जरा बघायला या. पण तुम्हाला सांगतो, हा जसा आवाज असतो, हा जसा आवाज असतो तसा मी एकदा SSCला पास झालेल्या मुलांचा सत्कार ऐकलेला होता. त्याच्यातला जो सूत्रसंचालक जो होता तो असा होता, आपल्या गल्लीमध्ये लेकराबाळं जे आहे ती, ही लेकराबाळं जे SSCला पास झालेले लेकराबाळं जे आहे ती, त्यांचं SSCला पास झाल्याबद्दल तर सत्कार समारंभात अण्णा जास्त होणार आहे. थोडा त्या ठिकाणी अण्णा नव्हे पिळग्या का पैकी कोण पिळग्या ज्याचा सत्कार आहे त्याला, आपल्या गल्लीमध्ये लेकराबाळा जे ती लेकराबाळा सत्कार समारंभात अण्णा जास्त होणार आहे. ए फुसकं घुसकं आणला का बे? काय फुसकं घुसकं म्हणजे फुलाचं झाडू.
खराटा बे फुलाचा भुके भुके जा लवकर घेऊन ये. आणि शिरपल घेऊन ये. शिरपल म्हणजे नारळ बे. नारळाला शिरपल म्हणतात. कार्यक्रमात चांगले घेऊन पाणी झिरपल त्याच्यातनं. जा लवकर आपल्या गले. आणि अण्णाला बोलू कुठे अण्णा? अण्णा पानपट्टीवर बिडी प्यालेत. भाषण करून सांग रे, प्रमुख पाहुणे आहेत म्हणून सांग. जा लवकर बोलून आण. आपल्या गल्लीमध्ये लेकराबाळा जे येते, ही लेकराबाळा जे शिशीला फास झालेली लेकराबाळा. ओ मावशी, तुमच्या लेकराला आत घेऊन जा. का रांगाले लेकरू तुला काय वालाय? रांगाला बरोबर हो, त्याला चड्डी घालून ना. आमच्या कार्यक्रमात शोभा चालली तर माहीत आहे का, माझी बहीण शोभा नाही, कार्यक्रमात शोभा चालली आहे. आणि जावा की नवी पेठेत दोन दोन हनुमान चड्ड्या मिळतात, घाला की लेकराला. त्याने सतरंजी घाण केला ना, मंडप कॉन्ट्रॅक्टर आमच्याकडनं धुवून घेतात, माहीत आहे का? अहो शोभा चालली हो. कुणाचा ती शेमडा? कुणाचं आहे? माझंच आहे. सगळी शेमडी लेकरं सारखेच दिसतात. अगं आपल्या लेकराला चड्डी घाल. कुणाची नाही, माझी तर चड्डी घाल आता. आपल्या गल्लीमध्ये लेकराबाळाची येते, ही लेकराबाळाची एसएससीला पास झालेली लेकरं. ओ अण्णा बोला. ते अण्णा जे बोलायला उभारले, त्यांना आयुष्यात कधी माईकवर बोलायची सवय नव्हती. त्याने जो आवाज लावला त्याला तोड नाही, तुम्हाला सांगतो. ए सोलापूरमध्ये समोर माणसं पाच, आवाज मात्र बराक ओबामाला ऐकू जाईल एवढा आवाज. लय काय काय उलालेलं आहे. ए लेकरा बाळ, ए शशीला पास होलाले, ती लय चांगली गोष्ट आहे, त्याच्या आईला नेऊन सनी. इथपर्यंत ठीक होतं, पुढं स्वतःच्या घरात घुसले. मी या माईकवरून माझ्या मुलाला आव्हान करतो, माझा जीव गेला तरी 72 माझ्या पेन्शनमधलं 5 पैसे देणार आव्हान करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र म्हणला.